निवडणुका आले की प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्याला वाटतं की पक्षश्रेष्ठींनी आपला विचार करून निवडणूक लढविण्यासाठी संधी द्यावी, अशीच अपेक्षा एका निष्ठावंत कार्यकर्त्याने मुरबाडचे भाजपाचे आमदार किसन कथोरे यांच्याकडे पत्र लिहून केली आहे. प्रति माननीय श्री किसनजी कथोरे साहेब, आमदार, मुरबाड विधानसभा मतदारसंघ. विषय: पंचायत समिती डोंगरन्हावे गणातून उमेदवारी मिळण्यासाठी विनंती अर्ज. माननीय साहेब, आपणास सविनय विनंती करतो की मी अण्णा मोतीराम साळवे, राहणार मिले, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात अनुसूचित जाती मोर्चा मुरबाड तालुका अध्यक्ष या पदावर अत्यंत निष्ठेने, प्रामाणिकपणे व जबाबदारीने काम करीत आहे. पक्षाच्या सर्व धोरणांचा आदर करून आपण दिलेल्या मार्गदर्शनाखाली मी नेहमीच पक्षवाढीसाठी योगदान दिले आहे. आपण माझ्यावर नेहमीच सखोल विश्वास दाखवला, जातीपातीचा विचार न करता मला सहकार्य केलं, याबद्दल मी आपला मनपूर्वक ऋणी आहे. आपल्या नेतृत्व गुणांमुळे कार्यकर्त्यांना दिशा मिळते आणि त्यातूनच मी पक्षाच्या प्रत्येक आंदोलनात, बैठकीत, कार्यक्रमात आघाडीवर राहिलो आहे. अवघ्या काही दिवसातच पंचायत समिती निवडणुका होत असून डोंगरन्हावे पंचायत समिती गण हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव आहे. म्हणूनच मी आपणास नम्रपणे विनंती करतो की आपण मला या गणातून पक्षाची अधिकृत उमेदवारी देऊन माझ्या राजकीय वाटचालीला बळ द्यावे. मी पक्षाशी एकनिष्ठ राहून कार्य केले आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये माझी चांगली ओळख, संपर्क असून माझं एक सामाजिक आणि राजकीय जाळे निर्माण झालेलं आहे. पक्षाच्या विचारसरणीचा प्रसार ग्रामीण भागात प्रभावीपणे पोचवण्यासाठी काम मी सातत्याने केले आहे आणि सर्व जाती धर्मात माझा दांडगा जनसंपर्क देखील आहे. पक्षातील कार्यकर्त्यांबरोबर तसेच सर्व जाती धर्मांच्या लोकांमध्ये खेळीमेळीचे संबंध राखून संघटनेला भक्कम करण्याचे काम मी प्रामाणिकपणे केले आहे. आपल्या नेतृत्वावर मला पूर्ण विश्वास आहे की आपण माझी निष्ठा, कार्यतत्परता व कार्यकर्त्यांमधील प्रभाव लक्षात घेऊन मला पंचायत समिती डोंगरन्हावे गणातून उमेदवारी देऊन सन्मानित कराल अशी अपेक्षा. हा सन्मान केवळ माझ्यासाठीच नव्हे तर निष्ठावंतांसाठी महत्त्वाचं ठरेल. आपल्या नेतृत्वावर माझा पूर्ण विश्वास आहे की आपण माझ्या ह्या विनंतीचा सकारात्मक विचार करून मला संधी द्याल. आपला विश्वासू अण्णा मोतीराम साळवे, अध्यक्ष, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा, मुरबाड तालुका.
आपण पाहतात life asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.